D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. सुरगाणा तहसील कार्यालयात 15 ते 20 वर्षांनी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. यावेळी आमदारांसमोर तरुणांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला प्रथमच वाचा फुटली. तरुण आदिवासी युवक बोलू लागलाय. शिक्षणाचा प्रभाव असून अन्यायाविरुद्ध लढण्याची संविधानाने दिलेली ताकद मिळाली आहे. या जनता दरबारात अनेक तक्रारींचा पाऊस पडला असून अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. सुरगाणा तहसील कार्यालयात जनतेच्या समस्या समजून घेण्यासाठी दिनांक 21/3/2025 रोजी तहसील कार्यालयात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. विद्यमान आमदार नितीन पवार यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा अर्थात जनता दरबार भरविण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार JP Gavit, आदिवासी विकास सहाय्यक प्रकल्प अधिकारी अकुनारी नरेश, तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक राहुल मोरे, गटविकास अधिकारी महेश पोद्दार, गटशिक्षणाधिकारी अल्पा देशमुख, आदिवासी सेवक चिंतामण गावित, राजू पवार, गोपाळ धूम, मोहन गांगुर्डे, सावळीराम पवार, ND Gavit आदी उपस्थित होते. सुरगाणा तालुक्यात तब्बल 20 वर्षांनी आमसभेचे आयोजन करण्यात आल्याने तरुण युवा मतदारांनी ज्येष्ठ राजकीय सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी तसेच विविध खात्यांचे अधिकारी यांना विकास कामांच्या तसेच लाभाच्या योजना या बाबतीत समक्ष जाब विचारण्याची संधी मिळाल्याने तरुणांच्या नेतृत्वाला संधी मिळाल्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्याला प्रथमच वाचा फुटली. तरुणांनी हातात माईक घेत विविध खात्यांचे शासकीय अधिकारी कर्मचारी यांना विकास कामे व लाभाच्या योजना याबाबत जाब विचारत अधिकाऱ्यांना चांगलाच घाम फोडला. आमदार पवार यांना विकास कामांबाबत तरुणांनी विचारणा केली. नागरिकांनी आमदार पवार यांच्यावर विकास कामांच्या बाबतीत विश्वास व्यक्त करीत समाधान व्यक्त केले. जनता दरबारात प्रत्येक खातेनिहाय आढावा घेऊन अधिकारी यांनी राबविण्यात येत असलेल्या योजनांची माहिती व अंमलबजावणीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये शबरी घरकुल योजना, वीज पुरवठा, सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य सेवा, घरकुल योजना, बँकेच्या समस्या, निराधार योजना, कृषी विभाग, वन विभाग, पाणी पुरवठा योजना, जलसंधारण, ठक्कर बाप्पा योजना याबाबत नागरिकांनी अधिकाऱ्यांना जाब विचारत धारेवर धरले. सुमारे 5 तास चाललेल्या जनता दरबाराचे सूत्रसंचालन तहसीलदार रामजी राठोड यांनी केले, तर आभार गटविकास अधिकारी महेश पोतदार यांनी केले. या जनता दरबारात सखाराम भोये, जनार्दन भोये, हरिभाऊ भोये, भिका राठोड, चंद्रकांत वाघेरे, विजय घांगडे, रामदास केंगा, विजय कानडे, वसंत बागुल, इंद्रजित गावित, आनंदा झिरवाळ, तुळशीराम महाले, हेमराज धूम, कृष्णा चौधरी, पुंडलिक गांगुर्डे, रामदास केंगा, भास्कर जाधव, भरत पवार, राजू पाटील, योगेश ठाकरे, विजय दळवी, विजय देशमुख, भिका राठोड, सावडीराम पवारसह विविध खात्यांचे अधिकारी उपस्थित होते.